श्री ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळ्याचं आयोजन समितीच्या वतीनं सलग 25व्या वर्षी करण्यात आलं असून यंदाची आषाढी वारी रविवार 6 जुलै रोजी प्रति पंढरपूर नंदवाळकडे प्रस्थान करणार आहे. सकाळी 7:15 वाजता मिरजकर तिकटी येथील श्री विठ्ठल मंदिरातून सामुदायिक आरतीनंतर पालखीचे मंगल प्रयाण होईल. खोल खंडोबा इथं पारंपरिक उभे रिंगण आणि भंडारा उधळून पालखीचं स्वागत होणार आहे. त्यानंतर संकल्प सिद्धी मंगल कार्यालय विसाव्यानंतर पुईखडी मैदानावर वाखरी पंढरपूर प्रमाणे भव्य उभं रिंगण सोहळा पार पडणार आहे.
शनिवारी 5 जुलै रोजी आषाढी वारीच्या पूर्वसंध्येला दुपारी 3:30 वाजता नगर प्रदक्षिणा होईल. या नगर प्रदक्षिणेला मिरजकर तिकटी येथून प्रारंभ होऊन बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड मार्गे भवानी मंडप इथं उभं रिंगण पार पडेल. यानंतर मिरजकर तिकटी मार्गे टिंबर मार्केट जवळील शासन इमारतीसमोर पालखीचा विसावा होईल. या ठिकाणी कीर्तनकार आनंदराव लाड महाराज यांचं कीर्तन, MP Patil यांचं प्रवचन होणार आहे. पंत वालावलकर हॉस्पिटलतर्फे आरोग्य शिबिर तर डोने बंधूंनी वारकरी बंधूंसाठी पदसेवा आयोजित केली आहे. सासणे परिवाराच्या वतीने महाप्रसादाचंही वितरण होणार आहे. यंदाच्या पालखी सोहळ्याचं खास आकर्षण म्हणजे पूर्णपणे चांदीच्या सजावटीचा रथ. चांदीची पालखी हे वैशिष्ट्य आहे. चांदीचे दागिने आमदार राजेश क्षीरसागर आणि त्यांच्या परिवारानं दिलेल्या योगदानातून तयार करण्यात आले आहेत. भाविकांनी या वारीत सहभागी व्हावं असं आवाहन श्री ज्ञानेश्वर माऊली पालखी भक्त समिती आणि दिंडी प्रमुख लाड महाराज, बाळासाहेब पवार, वकील राजेंद्र केंकर, SK Kulkarni, Rajendra Makote, Akshay Pawar आणि जय शिवराय फुटबॉल मंडळाच्या वतीनं केलं आहे.